नमस्कार. आगळगाव जिल्हा परिषद शाळेत आठवडी बाजाराचे आयोजन. बार्शी तालुक्यातील आगळगाव येथील जिल्हा परिषद शाळा मुले मुली येथे गटशिक्षण अधिकारी विष्णू कांबळे यांच्या हस्ते आठवडा बाजाराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी 50 विद्यार्थ्यांनी आपली दुकाने थाटली होती. यामध्ये भाजीपाला, भजे, भेळ, इडली, शालेय साहित्य इत्यादीसह विविध दुकाने थाटली होती. विद्यार्थ्यांनी गणितीय ज्ञान मिळावे यासाठी आनंदी बाजाराचे आयोजन करण्यात आल्याचे मुख्याध्यापिका नूतन पाटणे यांनी सांगितले. आपण स्वतः मालक होऊन विकलेल्या मालाचे पैसे पाहून विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसांडून वाहत होता.
मी विष्णू कांबळे, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती बार्शी. सोलापूर जिल्ह्यामध्ये एक अभिनव उपक्रम म्हणून आम्ही पहिल्यांदा आनंद बाजार या उपक्रमाची सुरुवात केली. याच्या पाठीमागची भावना अशी आहे की गावानं आणि विद्यार्थ्यांच्या पालकांनी शाळेकडे यावं, आपले विद्यार्थी कोणत्या पद्धतीनं ज्ञान घेत आहेत, त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास कुठल्या पद्धतीनं होतोय हे गावाला आणि पालकांना कळावं, ही प्रमुख भूमिका या आनंद बाजारच्या निमित्तानं आम्ही विशद केलेली आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना व्यवहारिक ज्ञान किती चांगल्या पद्धतीनं येतं, व्यवहार किती चांगला करू शकतात, आर्थिक देवाणघेवाण कुठल्या पद्धतीनं केली जाते आणि मार्केटिंग कोणत्या पद्धतीनं केलं जातं, या सगळ्या गोष्टीचं ज्ञान, त्याचबरोबर गणिताचं सामान्य ज्ञान मुलांना कितपत आहे, असे अनेक उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही या आनंद बाजार या उपक्रमाची सुरुवात जिल्ह्यामध्ये केली आणि गावोगावामध्ये फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. त्या निमित्तानं परिसरामध्ये असणाऱ्या भाज्या, फळे, विविध पदार्थ यांचा परिचय विद्यार्थ्यांना होतो, एकमेकांमध्ये वैचारिक देवाणघेवाण होते आणि एक चांगला स्तुत्य उपक्रम म्हणून आम्ही या उपक्रमाकडे पाहतोय. संपूर्ण गाव त्याला चांगला प्रतिसाद देतोय, त्यामुळं मी या उपक्रमाबद्दल खूप समाधानी आहे.